भारतातल्या महिला इतक्या थकलेल्या का दिसतात? आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी खरं तर खूप सामान्य आहे, पण तिच्याकडे पाहिजे तितकं लक्ष दिलं जात नाही. चला जरा खोलात जाऊन हे समजून घेऊया. कधी असं होतं का की फक्त दोन मजले चढले आणि धाप लागते, किंवा अगदी थोडंसं चाललं तरी खूप थकल्यासारखं वाटतं? खरं तर हा अनेकांसाठी अगदी रोजचाच अनुभव आहे. किंवा मग असं आरामात बसलेले असताना अचानक उठल्यावर डोळ्यासमोर अंधारी येते, गरगरल्यासारखं वाटतं. आणि हा जो सततचा थकवा आहे, सोबत केस गळणं, असं वाटायला लागले का की हे आता जणू काही आपल्या आयुष्याचे एक कायमचे मित्र बनले आहेत? तर एक गोष्ट अगदी मनाशी पक्की बांधा, हा आळशीपणा नाहीये, ही एक वैद्यकीय स्थिती असू शकते. या ज्या भावना आहेत ना, त्या खऱ्या आहेत आणि त्यामागे एक ठोस कारण असू शकतं. चला तर मग आपल्या पहिल्या विभागात जाऊया. इथे आपण पाहणार आहोत की ऍनिमिया कसा भारतासाठी एक सायलेंट म्हणजे छुपी महामारी बनला आहे आणि त्याचा परिणाम एका संपूर्ण पिढीवर होतोय. हा आकडा बघा, थक्क करणारा आहे. भारतात 70% जास्त महिला आणि मुली ऍनिमियाने त्रस्त आहेत. विचार करा, ही किती प्रचंड मोठी संख्या आहे. बरं, मग हा ऍनिमिया म्हणजे नेमकं काय आहे? चला सोप्या भाषेत समजून घेऊया. असं समजा की आपल्या रक्तात ना हिमोग्लोबिन नावाचे छोटे छोटे ऑक्सिजन सैनिक असतात. त्यांचं काम काय, तर शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत, प्रत्येक कोपऱ्यापर्यंत ऑक्सिजन पोहोचवणं. आणि जेव्हा ह्या सैनिकांची संख्या कमी होते तेव्हा काय होणार? शरीराला ऑक्सिजन कमी पडणार आणि मग जाणवणार तो थकवा. पण प्रश्न हा आहे की ही समस्या आपल्या भारतात इतकी मोठी का आहे? याची काही खास भारतीय कारणं आहेत. चला ती काय आहेत ते पाहूया. साधारणपणे चार मुख्य कारणं समोर येतात. एक, आपला आहार, जो बऱ्याच प्रमाणात शाकाहारी असतो. दुसरं, जेवणासोबत किंवा जेवणानंतर लगेच चहा पिण्याची आपली सवय. तिसरं, महिलांमध्ये मासिक पाळीमुळे होणारा रक्तस्राव. आणि चौथं, पोटातले जंत, जे विशेषतः ग्रामीण भागात एक मोठी समस्या आहे. यातला पहिला मुद्दा जरा समजून घेऊया. बघा, मांसाहारातून जे हेम आयर्न मिळतं ना, ते शरीरासाठी अगदी मोकळ्या दरवाजासारखं आहे. ते सहजात शोषलं जातं. याउलट डाळी आणि पालेभाज्यांमधून जे नॉन हेम आयर्न मिळतं ते शोषायला शरीराला खूप मेहनत घ्यावी लागते. जणू काही त्या दरवाजाला कुलूपच लावलंय. आणि आता येतो सगळ्यात मोठा आणि आपल्या सवयीचा भाग, जेवणासोबत किंवा जेवण झाल्यावर लगेच गरमागरम चहा पिणं. हे जे प्रेम प्रकरण आहे ना, ते आपल्या आरोग्यासाठी मात्र खूपच हानिकारक आहे. कारण असं आहे की चहा आणि कॉफीमध्ये टॅनिन नावाचे काही विलन लपलेले असतात. आणि हे विलन काय करतात, तर आपण जे काही पौष्टिक जेवलोय त्यातल्या लोहाच्या शोषणाच्या प्रक्रियेत हे सरळ सरळ अडथळा आणतात. म्हणजे जेवण कितीही पौष्टिक असो, वरून चहा घेतला की त्यातल्या लोहाचा फायदा शरीराला जवळजवळ मिळतच नाही.
आता वळूया आपल्या तिसऱ्या विभागाकडे. इथे आपण लोहाबद्दलच्या एका खूप मोठ्या गैरसमजाचा पर्दाफाश करणार आहोत. हा सल्ला तर आपण सगळ्यांनीच कधी ना कधी ऐकलाच असेल, नाही का? अरे वा, रक्त कमी झालाय, मग भरपूर पालक खा. अगदी लहानपणापासून पोपाय बघत मोठे झालोय आपण. पालक खाल्लं की ताकद येते. आता गंमत बघा. हे खरं आहे की पालकामध्ये लोह भरपूर असतं, ह्यात काहीच वाद नाही. पण एक छोटासा ट्विस्ट आहे. पालकामध्ये ऑक्झिलेट्स नावाचे काही बॉडीगार्ड्ससुद्धा असतात आणि हे बॉडीगार्ड्स इतके कडक आहेत की ते त्या लोहाला शरीरात शोषूनच घेऊ देत नाहीत. म्हणजे बघा, आपण इतक्या आवडीने पालक खातो, पण त्यातल्या लोहाचा हवा तसा फायदा शरीराला मिळतच नाही. पण मग घाबरून जायचं कारण नाही. आपल्या चौथ्या विभागात आपण असे काही सोपे आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत, ज्याने आपण नैसर्गिकरित्या शरीरातील लोह वाढवू शकतो. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे चहा आणि जेवणाचं ब्रेकअप करणं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवणाच्या एक तास आधी आणि जेवणानंतर एक तास चहा किंवा कॉफीला पूर्णपणे नाही म्हणायचं. एवढा एक छोटासा बदलसुद्धा खूप मोठा फरक घडून आणू शकतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे लोह आहे ना, ते थोडं लाजाळू आहे असं समजा. ते एकट्याने शरीरात व्यवस्थित शोषलं जात नाही. त्याला एका खास मित्राची गरज असते आणि तो मित्र म्हणजे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी काय करतो, तर तो लोहाचा हात धरून त्याला शरीरात शोषून घेण्यासाठी मदत करतो. जणू काही तो त्याचा बेस्ट फ्रेंड आहे. मग हे करायचं कसं? अगदी सोपं आहे. जेव्हा डाळ, चणे किंवा कोणतीही पालेभाजी खाल, तेव्हा त्यावर थोडंसं लिंबू पिळा. डाळ आणि लिंबू हे तर एक पॉवरफुल कॉम्बिनेशन आहे. याशिवाय आपले काही पारंपरिक पदार्थ तर लोहाचा खजिनाच आहेत. गूळ शेंगदाण्याची चिक्की हा एक उत्तम स्नॅक आहे. रात्री भिजवून ठेवलेले काळे मनुके, डाळिंब, बीट आणि आपल्या आहारात नाचणीचा समावेश करणं खूप फायद्याचं ठरतं. आता घरगुती उपाय महत्त्वाचे आहेतच, पण कधीकधी ते पुरेसे नसतात. त्यामुळे आपल्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या विभागात आपण हे पाहूया की डॉक्टरांची मदत घेणं कधी गरजेचं आहे.
पहिलं पाऊल म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने एक साधी रक्त तपासणी करून घ्या. पण तपासणी करताना फक्त हिमोग्लोबिन नाही, तर फेरिटिनची पातळी पण तपासा. फेरिटिन म्हणजे काय, तर ती आपल्या शरीरातली लोहाची तिजोरी किंवा बँक बॅलन्स आहे. आणि जर हा साठाच खूप कमी असेल, तर तो फक्त आहारातून वाढवायला खूप वेळ लागू शकतो. अशावेळी डॉक्टरांच्या सल्ल्याने आयर्न सप्लिमेंट्स घेणं हाच सर्वात जलद आणि प्रभावी उपाय असतो.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश हाच आहे की या सततच्या थकव्याला कधीही हलक्यात घेऊ नका. त्याला आपला कायमचा मित्र बनण्याची संधी देऊ नका. योग्य माहिती आणि आपल्या रोजच्या सवयींमध्ये केलेले छोटे छोटे बदल याच्या मदतीने आपण या समस्येवर नक्कीच मात करू शकतो आणि एक अधिक ऊर्जावान आयुष्य जगू शकतो.